तर अभिलाषा ताईजवळ ना जी जी आपल्याला मासली हवी ती आता आपण घेतोय मस्तपैकी कटिंग वगैरे कटिंग वगैरे करून. तर आम्ही बघा हे सर्व म्हणजे बघून घेतोय I S I वगैरे आहे की नाही, फूड ग्रेड ना.
फूड ग्रेड म्हणजे काय हेल्थला काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे.
आणि बघा हे असे चौकोनी पण आहेत ना.
हां, हे कसं चायनीज हे ते जे आपण बघतो त्याच्यासाठीच असतात.
हां, आपण जे चायनीज वगैरे ऑर्डर करतो ना तेव्हा असेच देतात ना बॉक्स.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल, म्हणजे आता ना आपण नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे. तर ज्याला कोणालाही स्नेहाच्या रेसिपी टेस्ट करायच्या असतील तर तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. हा नवीन आपण बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि यासाठी आता आपण मासली घेण्यासाठी आलो दिवाळे फिश मार्केटमध्ये. आता खूप जणांना माहीत असेल diwale fish market खूप महाग आहे, म्हणजे मासली तिथे महाग मिळते. पण मी तुम्हाला पर्सनली माझ्या एक्सपिरियन्सने सांगू, दिवाळे फिश मार्केटमध्ये ना मासली ना खूप फ्रेश मिळते, एकदम फ्रेश मासली भेटते. जेव्हा पण आमच्या घरामध्ये गेस्ट येतात, पाहुणे येतात, नाहीतर आम्हाला मासली खायची झालं ना तरी आम्ही दिवाळे फिश मार्केटमधनंच घेतो. आता तुम्हाला लास्टवाला बर्गरवाला व्हिडिओ तुम्ही बघितला असणार, आम्ही गेलो होतो सेसन डॉग फिश मार्केटला. सेसन डॉग फिश मार्केटला आम्ही ॲक्च्युली कशासाठी गेलो होतो माहिती आहे का? तिथे पण आम्ही मासलीचे रेट काढण्यासाठी गेलो होतो. पण जी आम्ही मासली खातो, जी तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये फ्रेश मासली दाखवतो, ती तिथे आम्हाला मासली काय मिळाली नाही, म्हणून आम्ही तिथून ना पनवेल फिश मार्केटमध्ये गेलो. तिथे कशी आपले एक कोळीन ओळखीचे आहे, तर त्या ताईला मी आम्ही विचारलं का असं असं आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे. तर त्या ताईने कसं सांगितलं माहिती आहे का, इथे ना तेवढी तुम्हाला फ्रेश मासली तर भेटणार नाही आणि इथे वजन काट्यामध्ये फसवतात. तर आम्ही काय विचार केला, diwale fish market एकदम बेस्ट आहे. तर इथे ना अभिलाषा ताई आहे, तर तिच्याशी ताईशी आम्ही त्या दिवशी कॉन्टॅक्ट केला आणि ताईनं सांगितलं का असं असं आता आम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करतो. तर ताईने सांगितलं ठीक आहे, तुम्ही माझ्याजवळ या, आम्ही तुम्हाला मासली देईन म्हणून असं सांगितलं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, जे आम्ही तुम्हाला क्वालिटी दाखवतो ना तीच क्वालिटी आम्हाला तुम्हाला द्यायची आहे. म्हणून आपण आजपासून ना दिवाळे फिश मार्केटमधनं मासली घेऊया. कसं आहे माहिती आहे का, पैसे कमवण्यासाठी लाईफ पडलेली आहे. पैसे काय आपण कधी पण कमवू शकतो, पण माणसं कमवणं खूप गरजेचं आहे. तर आता फिश मार्केटमध्ये आपण आलो होतो दिवाळे फिश मार्केटमध्ये. तर आता मार्केटमध्ये जाऊया आणि आपल्याला जी जी मासली हवी आहे ती मासली घेऊया. तर चला कंटिन्यू राहा. हा बघा, हा diwale fish market आहे. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. सकाळी नऊ वाजता स्टार्ट होते, आठ नऊ वाजता स्टार्ट होते, पूर्ण नऊ वाजता भरते हा मार्केट आणि दुपारी एक वाजेपर्यंत असते. मग नंतर संध्याकाळी चालू होते चार नंतर. तर हे बघा, आता आपण फिश मार्केटमध्ये आलो आहोत इथे आणि इथे तुम्ही आविषा ताईला बघताय. नमस्कार ताई. अरे बघा, ताईजवळ मासली बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला इथे मासली भेटेल. ताई, कलेट कसं आहे इथे?
कलेटे बाराशे रुपये.
बाराशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती बसतील तरी पण?
दोन तीन.
दोन तीन, जशी साईज असेल तशी ना. आणि बघा याच्यामध्ये ना साईज बघा मोठी किती आहे. ही कशी देत आहे किलो?
ते पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये किलो. मला तर वाटते दोन बसतील याच्यामध्ये ना एक किलोमध्ये.
नाही.
मग अरे बापरे, साडेआठशे ग्रॅम म्हणजे एकच पकडा तुम्ही.
साडेआठ साडेआठशे ग्रामचे एक पीस.
आणि पापलेटचा काय रेट आहे ताई?
पापलेट सध्या बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. चार बसतील ना एकामध्ये?
चार.
चार बसतील. तर आता आपण मासली घेण्यासाठी आलोत, रेट काढण्यासाठी नाही आलोत. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना तर ताईजवळ नक्की एकदा व्हिजिट करा. ताईजवळ मस्तपैकी तुम्हाला फ्रेश आणि ताजी मासली मिळेल. तर अभिलाषा ताईजवळ ना जी जी आपल्याला मासली हवी ती आता आपण घेतोय मस्तपैकी कटिंग वगैरे कटिंग वगैरे करून. तर मित्रांनो आता मी घरी आलोय आणि स्नेहाची पूजा मस्तपैकी झालेली आहे. मार्गशीर्ष महिना ना, तर दुसरा गुरुवार आहे, तर पूजा वगैरे झाली.
हो, आता दुसरा गुरुवार आहे आज.
आणि आणखीन हा आता मी जी मच्छी आणली ना ती मस्तपैकी फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे. आणि आता आम्ही जाणार होतो वाशीला, तर वाशीला जाण्याच्या अगोदर आम्हाला आठवलं कधी गिव अवेचं काय,
खूप सारे कमेंट्स येत आहेत की गिव्ह अवे केलाय, कोण विनर झालाय का नाही.
हां हां
म्हणजे असं असते की ना कोणी म्हणजे विचारतात की गिव्ह अवे केलाय तर विनर कुठे आहेत, म्हणजे तुम्ही दिलाय का नाही मसाला, आपण खोटं ठरवतो इथे.
हम्म.
तर आम्ही विचार केला की जे गिव्ह अवे आपण दोन केले, तिसरा पण आम्ही गिव्ह अवे केलेला पण कोणीच उत्तर दिलेलं नाहीये, म्हणून दोन झालेले आहेत. मी तुम्हाला त्यांचं नाव पण सांगते.
आणि त्यांना मसाला घरपोच पण मिळालेला आहे.
मिळालेला आहे हो. तर बघा, सर्वात पहिले एक आहे ताई निशा आर पाटील, पेन मधले आहेत, त्या त्या झालेले विनर.
हम्म.
आणि दुसरे पण एक आहेत दादा, त्यांचं नाव आहे राजेश बी कंडलगावकर, ते रा लालबागचे आहेत. तर तुम्ही विचार करा, दोन आपले गिव्ह अवे झालेले आहेत, आम्ही इथे लिहून पण ठेवलेलं आहे.
तर आम्ही हे तुम्हाला का दाखवतोय माहिती आहे का, कारण एक दादा आहे त्यांनी कमेंट केली होती तुम्ही गिव अवे करताय पण कोणाला देताय का. तर बघा कसं आहे माहिती आहे का, गिव अवे आम्ही करतोय पण आम्ही देतोय कोणाला, जो विनर होत असेल त्यालाच देतो.
हां, आणि ज्याचा राईट आन्सर असतोय त्याला. तर तिसरा जो गिव्ह अवे होता याची प्रश्न विचारलेला की लजीज ओहो हो लजीज आणि इसे कहते खाना, मी डायलॉग कुठून घेतलेला आहे.
तर खूप जणांनी म्हणजे असं सांगितलं का शेफची नावं सांगितली, पुन्हा मॅन वर्सेस वाईल्डचं सांगितलं, तर कोणीच आन्सर राईट दिलेला नाही.
हां हां खूप
तर याचा प्रश्नाचं उत्तर आता मी आम्ही देतो. तर हे जे डायलॉग आहेत ना दोन्ही पण, हे ना सानू जे कार्टून बघते ना त्या कार्टून मधनं मी उचलून आपल्या चॅनलवरती आणलेले आहेत.
आणलंय हो. तर सर्वात पहिले जो ओहो लजीज आहे तो ऑगी अँड the cockroaches पासून घेतलेला आहे.
cockroach
ऑगी हा शब्द यूज करायचा लजीज.
हा लजीज,
जर तुम्ही तुमचे मुलं बघत असणार कार्टून तर तुम्ही ऐकलं असेल ऑगीचे तोंडातून लजीज.
ते पण मी सांगतो कसं. एक दिवस ना सानू ना कार्टून बघत होती, तेव्हा मी पण असंच बसलो, कारण कधी कधी मस्त वाटतात ना ते बघायला.
छान वाट
तिला ना चिकन खूप आवडते, तर तो खाता एक बाईट करताना बोलते आणि बोलते ऑलिव्हिया, ऑलिव्हियाच बोलते ना, ऑलिव्हिया असं
ऑली ऑलिव्हिया.
हां.
ऑलिव्हिया की आज तो तुमने चिकन बडा लजीज बनाया.
हां.
तर मला तो एकदम आवडला, एकदम जरा नवीनच वाटतंय, युनिकच वाटतंय.
<laughs> युनिक वाटला लजीज.
आणि जर आपल्या चॅनलवरती बोललो तर, पण त्याला आपण बोलायचं कसं आपल्या चॅनलवरती हे मी विचार करत होतो. एक दिवस स्नेहाने ना चिकन बनवलेलं आणि स्नेहाच्या हातची चिकन रेसिपी भारीच बनते, एकदम टेस्टी बनते. तर संध्याकाळचा टाइम होता, मी जेवायला बसलेलो, म्हणजे मी मस्त की टेस्ट केली आणि माझं एकदम पोट भरून जेवलो ना, तर मी डायरेक्टली बोललो ओ हो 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 लजीज.
लजीज. हो. तर सानू आणि मला एवढा आवडलेला, आम्ही एकदम खुश झालो की वाव मस्त बोलले तुम्ही.
तर
आणि सानू पप्पा मस्त वाटला असं बोलली.
मग तेव्हापासून आपल्या युट्यूब चॅनलवरती बोलायला लागलो. आणि मग इसे कहते खाना हा डायलॉग, तर हा त्या कार्टूनचं नाव काय?
झिग अँड शार्को
झिग अँड शार्को. एक दिवस ना मरीनाला ना झिग का आपलं हे करतोय, किडनॅप करतोय किडनॅप करतोय आणि ती जो म्हणजे बेशुद्ध असते ना, तेव्हा पटकन बोलते इसे कहते ही खाना.
किडनॅप करतो.
तर मला तो पण मला डायलॉग खूप आवडला.
हा हा.
तर एक दिवस ना असंच व्हिडिओ आपली शूट होत होती, तेव्हा मी डायरेक्टली हे दोन डायलॉग बोललो होतो, ओ हो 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 लजीज इसे कहते खाना.
आणि ते तुम्हा सगळ्यांना एवढं आवडला की जेव्हा आता नाही बोलत ना तर खूप सारे आपले व्ह्युअर्स आहेत कमेंट करतात की दादा आज काहीतरी मिसिंग आहे, तुम्ही लजीज नाही बोलले.
हा,
तर खूप छान वाटतं की बघा कुठून आपण डायलॉग घेतलेले आहेत आणि आज किती म्हणजे व्हायरल झालेले आहेत ते.
व्हायरल झालेले आहे. तर चला आता तुम्हाला समजलं असेल ह्या तिसऱ्या प्रश्नाचा उत्तर. आता आम्हीच सांगितलं, हा, कोणीच विनर नाही झाला.
म्हणजे कोणीच विनर नाही झालेला. तर आपण ना आता क्वेश्चन पास करूया आणि क्वेश्चन असं असणार आहे की आमचा चॅनल एकदा हॅक झालेला, तर तो कधी हॅक झालेला तुम्ही डेट तर कोण नाही सांगू शकत, पण तो कोणता मंथ होता, कोणता इयर होता ते तुम्ही सांगू शकता?
हा, कारण आम्ही ना खूप व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे आमचा चॅनल हॅक झालेला.
हां, एकदा हॅक झालेला म्हणून. आणि त्याचबरोबर तुम्ही एकदम सिम्पल आहे, म्हणजे दोन आम्ही देणार एकच क्वेश्चनमध्ये आणि त्याच्यासोबतच की आम्ही चॅनल कधी स्टार्ट केलेला.
हा,
हा बस.
बस दोनच प्रश्न आहेत आणि या दोन्ही पण प्रश्नांचा जो उत्तर देईल ना त्याला मिळेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला अर्धा किलोचा पॅकेट. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसतोय आमचा, तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप थ्रूने आमचा मसाला घरपोच ऑर्डर करू शकता. आणि हा मित्रांनो, आता दोन दिवसामध्ये आपला स्नेहा लजीज मसाला नवीन तयार होतोय. बत्तीस मसाल्यापासून आम्ही हा मसाला बनवतो. तर वाट कसली बघताय, हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, घरी बसून तुम्ही मागवा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि तुमच्या रेसिपी बनवा एकदम लजीज.
लजीज.
तर चला आता आपण जाऊया APMC मार्केटला. तर मित्रांनो, आता ना आम्ही A P M C Jalaram मार्केटमध्ये आलो. आता इथे का आलो माहिती आहे का, इथे येण्याचं कारण काय आहे, जसं तुम्हाला आता माहीत असेल, आता आम्ही बिझनेस नवीन बिझनेस सुरुवात करतोय बिझनेसला, तर त्याच्यासाठी जे आता स्नेहा रेसिपी बनवणार, मग त्याच्यासाठी लागणार पॅकिंग, बरोबर ना.
हा, पॅकिंगसाठी बॉक्स बघूया आता काय काय आपल्याला इथे ते दाखवणार, तसं आपण डिसाईड करू काय काय घ्यायचं आहे.
तर कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही ऑर्डर करताय आमच्याकडनं तर ते कसं पिशवीमध्ये पॅक करून देणं ते बरोबर नाही वाटत.
नाही देणार. हो.
तर त्याच्यासाठी ना आता आपण कसं म्हणजे एक प्रोफेशनल टाईप म्हणजे बोलू शकताय तुम्ही, तर तसे इथे डबे बघूया.
हा.
तर होलसेल मार्केटमध्ये आलोत, A P M C Jalaram wholesale मार्केटमध्ये आलो. तर इथे आता त्यांची आपण प्राईस करू आणि जे आपल्याला परवडतील डबे ते घेऊया ना. तर या मार्केटमध्ये ना कधी पण या तुम्ही, एवढी ट्रॅफिक बोला आणि एवढा म्हणजे गाड्या लावायला तर जागा नसतेच.
कंटिन्यू म्हणजे मार्केट चालू असते, लोक येत असतात आणि काही ना काही घेऊन जात असतात.
हां, आता दहा मिनटं झाले आम्ही रिक्षा पार्किंगसाठी म्हणजे इथे जागा बघत होतो, फायनली आता मिळालेली आहे. तर इथे आता आपण पार्क केलेली आहे रिक्षा आणि मागे मार्केट आहे, म्हणजे एक लाईनच आहे अशी ना. तर आता ते मार्केटमध्ये आता आपण जाऊया आणि जे जे आपल्याला हवं आहे ते घेऊया. तर चला कंटिन्यू राहा. कसं ख्रिसमस येणार आहे तर भरपूर असं म्हणजे क्रिसमसने भरलेलं आहे ना इकडं, म्हणजे काही ना काही छोट्या मुलांचा स्कूलमधला.
हो.
हे बघा इथे घरातले सामान वगैरे, ती ट्रे बघ, हे फ्रुट्स वगैरे ठेवतात ना, कॅरेट. हां, हे डस्टबिन कसं आहेत वरती लावलेत ते?
साडेतीनशे.
साडेतीनशे कोणतं पण.
हे मोठी साईज.
अच्छा अच्छा, हे बघा हे साडेतीनशे रुपयाला आहे तिकडे. म्हणजे घरातल्या वस्तू ना भरपूर काही असे मिळतील. हे बघा किती आहे. तर हे बघा इथे ना आत्ता जस्ट पोहोचलोय आणि इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, कुठून आले तुम्ही?
आम्ही पेणवरनं आलोय, खरेदीसाठी आलोय.
पेणवर ना. मग इथे काय खरेदीसाठी आलेत?
नेहमी रेग्युलर येतो आम्ही इकडे स्टेशनरी आणि घरचं सामानासाठी.
अच्छा अच्छा, खरेदीसाठी येत आहे. नाव काय दादा तुमचं?
माझं पराग वनगे, मी पेणला राहिला.
पराग भूषण.
माझा गणपतीचा कारखाना आहे.
तर दादाने आपल्याला ओळख दिलेली आहे. आणि ग- दादांचा काही कारखाना आहे का?
हो, गणपतीचा कारखाना आहे आपला, कल्पना कला केंद्र म्हणून.
अच्छा अच्छा, कल्पना कला केंद्र.
आपण एक्सपोर्ट पण करतो गणपती.
Export पण करता?
मॉरिशस, स्पेन, दुबई वगैरे सगळीकडे आपले गणपती जातात.
मग यायला लागेल एक दिवस तुमच्याजवळ.
या नक्की या पेणला.
नक्की नक्की, गणपतीचा सीझन येईल ना तेव्हा नक्की येऊ.
आपण <laughs> सीझन सीझनच्या आधी या, म्हणजे तुम्हाला सावकाश सगळी प्रोसेस आणि सगळं दाखवूया.
Okay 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 नक्की.
चला, भेटून आनंद झाला.
Thank you thank you.
चला, Okay, thank you.
चला चला.
चला. तर हे बघा नेहमी आपण इथनं पॅकेजिंग सर्व सामान आपलं मसाल्याचं असते,
मसाला पॅकिंगसाठी घेतोय, पण आज आपण आलेलो आहे कशासाठी?
आपले जे डबे असतात ना बघ, जेवण जेवणाचे बॉक्स असतात ते.
जेवणसाठी. जेवणसाठी आपण पॅकिंग बघूया.
हा.
आ गया म्हणजे <laughs> आलं परत.
<laughs> ओळखते नेहमीच आहे ना आपला. अंकल जो खाना बिना आपण पॅक करते ना, डिब्बा रहते.
फूड कंटेनर रहते हैं, जैसे अभी हम लोग कुछ करी कंटेन करना है.
हाँ हाँ, ऐसा नहीं, मतलब पार्सल देना है, अच्छा वाला चाहिए पार्सल.
हाँ तो पार्सल ही है ये, एल्यूमिनियम का आएगा ना.
सिल्वर फॉइल है ये. करी करी अंकल.
अच्छा करी
हां हां.
हाँ.
तर हे बघ हे असे आहेत पॅकेजेस ना,
हम्म.
वुडन का कितना दूँ आपको?
हे अडीचशे याच्यामध्ये ना, या तीनशे चारशे ग्राम. आणि हे बघ हे असे चौकोनी पण आहेत ना.
हा, ये कसं चायनीज हे ते जे आपण बघतो त्याच्यासाठीच असतात.
हां, आपण जे चायनीज वगैरे ऑर्डर करतो ना तेव्हा असेच देतात ना बॉक्स.
हम्म.
काका हे कसे आहेत मग बॉक्स?
देखो पाँच सौ एम एल का आएगा तुम आपको छः सौ साठ रुपये का, छः सौ पचास का, छः सौ अस्सी का,
कितने कंटेनर, कितने बॉक्स रहेंगे उसमें?
कितना?
सौ पीस आएगा एक में.
हंड्रेड पीस.
सौ पीस. हाँ
हाँ, साढ़े सात सौ एम एल का सात सौ रुपया और पीसी हज़ार एम एल का सात सौ बीस रुपया.
हाँ, ओके.
सातशे वीस रुपयाला हंड्रेड पीस.
आणि हे वाले?
ये वाले सब अलग अलग भाव है. देखो ये ढाई सौ एम एल का तीन सौ रुपया, ये तीन सौ एम एल का तीन सौ अस्सी, इसका चार सौ बीस, अरे इसका इसका चार सौ बीस, इसका चार सौ और ये छः सौ पचास नहीं है अभी, हज़ार एम एल का है छः सौ तीस.
हाँ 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 हाँ.
त्यासाठी
मी याच्यातनं डिसाईड करतोय कुठल्या काय काय पॅकिंग घ्यायची. आणि नंतर तुम्हाला एकदा दाखवू ना.
दाखवू काय घेत.
तर आम्ही बघा हे सर्व म्हणजे बघून घेतोय, I S I वगैरे आहे की नाही, फूड ग्रेड ना.
फूड ग्रेड म्हणजे काय हेल्थला काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे म्हणून.
हम्म.
असं आहे का?
ये देखो थ्री का है, ऊपर ढक्कन आएगा।
अच्छा, ओके.
हा हे बघा, हे तीन याच्यामध्ये हे आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक साईडला जर तुम्ही सुरमई आमच्याकडनं थाली मागवली तर तुम्हाला एक्झाम्पल देतोय, तर इथे तुम्हाला एक भाकरी मिळेल आणि इथे एक सुरमईचा पीस मिळेल आणि इथे सुरमई करी मिळेल आणि वरना एक झाकण.
हो.
मस्त आहे ना ही पण पॅकिंग.
हो, छान आहे.
किती जातील अंकल याचं?
ये आएगा सात सौ रुपये का हंड्रेड पीस।
Hundred piece. आणि हे एक इथे आहे ना
किती? पाचशे एम एल वाला ना?
पाचशे एम एलवाला. तर आता आम्ही बघा याच्यामधनं हा एक बघतोय आणि हा वाला एक बघतोय. तर हे बघा टोटल नऊशे पंचेचाळीस रुपये बिल झालेलं आहे आपला आणि पॅकिंग पण झालेलं आहे. जे जे आपल्याला हवं आहे पॅकिंगसाठी ते घेतलेलं आहे. तर आता सर्व सामान आपण रिक्षामध्ये ठेवूया आपले आणि आता आम्ही जाणार आहोत मसाला आणण्यासाठी. ऑर्डर दिलेली आहे ना स्नेहा?
हो हो.
तर बघा मार्केट बघा पूर्ण असं म्हणजे आता पंचवीस क्रिसमस येते ना तर भरलेलं आहे ना याच्यामध्ये.
हा, गर्दी आहे लोकांची.
तर हे बघा आपला आता मसाला पण रेडी झालेला आहे, म्हणजे मार्केटमधनं घेऊन अजून याला प्रोसेस आहे. आणि हे बघा ही दुसरी गोण मसाल्याची. तर मित्रांनो आता आम्ही मसाले घेतलेले आहेत स्नेहा लजीज मसाले बनवण्यासाठी. बघा मस्त पॅक केलेले आहे रिक्षामध्ये.
हो.
तर आता आपण जाऊया घरी, घरी गेल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलोत आणि स्नेहाने बघा किती मस्त डेकोरेट केली देवीला, खूप छान. हा तू ब्लाऊज पीस घेतलेलाच वाटतं ना, त्याचा बनवलेला आहे ना तो.
हा, ब्लाऊजचं केलेलं. हो. तर बघा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आपण इथे तुपातला दिवा लावलेला आहे, पण गेले म्हणजे दोन महिनेपासून नवरात्र गेले तेव्हापासून ना माझ्या असं दिवेमध्ये ना काहीतरी असा आकार दिसतात. कधी हार्ट शेप दिसतोय, कधी चंद्राचा फूल पण बनतोय.
याला फूल बोलतात.
तर बघा किती वेगळा शेप आलाय आज ना.
आणि दोन महिने झाले बनतोय ना.
हा हा, नवरात्रापासून डेली बनतोय.
तर जेवढ्या पण ताई आपल्या व्हिडिओज बघतात, तुमच्या घरात पण असं बनत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि याचा अर्थ आणि याचं कारण काय हे पण आम्हाला सांगा, कारण आम्हाला काही माहीत नाही.
याचं कारण काय असतं?
पण जवळजवळ दोन महिने झाले असं बनतोय.
हो.
आणि ते स्नेहानी देवीला बघा किती मस्त आहे की सजवले.
बघवत राहावं असं वाटतंय ना, खूप सुंदर वाटतात आज.
आ छान. आता आम्ही चाय घेतोय. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. चाय सोबत बघा मस्तपैकी खारी आहे.
दादानी आणलेली ना.
हम्म, दादाने आणलेले भरपूर वेगवेगळे टाईपचे खाडे दिलेले आहेत ना.
हम्म, चहा घेते, भरपूर सर्दी झाली आहे.
हा. तर संध्याकाळचे आता पाच वाजलेत आणि आता आमचा चाय घेण्याचा टाईम झाला आहे, म्हणजे वेळ झालेला आहे.
हो.
आणि तुम्हाला घरामध्ये बघा थोडा पसारा दिसत असेल, कारण आज आपण आणलेत मसाले, पुन्हा नवीन बिझनेस स्टार्ट करा करणार आहोत, तर त्याच्यासाठी काही पॅकेजेस आणलेले आहेत.
हा.
हां, पॅकिंगसाठी जे काय आपल्याला लागणारे वस्तू ते आणलेले आहेत आपण.
बघा, आज आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं आम्ही मसाला कुठनं आणतो. तर आम्ही A P M C मार्केटमधनं मसाला आणतो. आणि मसाल्यामध्ये बघा तीन व्हरायटी असतात, म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशी व्हरायटी असतात. तर त्याच्यातनं ना आम्ही दोन नंबरवाला मसाला घेतो, म्हणजे आम्ही ना महागवाला मसाला घेतो.
हो.
आणि आम्हाला ना खूप जण असं म्हणजे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत ते आपल्याला कमेंट करतात आणि सांगतात का तू पोयनाडला मसाला घे, नाहीतर अलिबागला जाऊन घे, तुला खूप स्वस्त पडेल मसाला. आणि आमचे रिलेटिव्ह जे आमच्या घरातले आहेत ना, म्हणजे नातेवाईक वगैरे, ते पण सांगतात का पोयनाडला जाऊन बनवायचं.
हम्म. स्वस्त मिळते मसाला. हां.
पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आम्हाला माहिती आहे इथे आम्हाला महाग मिळतोय. आम्हाला फक्त किती माहिती आहे का, एक किलोच्या मागं एकशे चाळीस रुपये भेटतात.
एकशे वीस, एकशे वीस तीस म्हणजे तेवढं जातात आपल्याला.
हां, तेवढा म्हणजे कमी जास्त कमी असतं भाव असतं.
पण आपली त्याच्यात मेहनत आहे, गॅस आपण यूज करतोय, परत ते आपण काय म्हणतो ते गिरणीत, गिरणीमध्ये जातो आपण, तिथे पण आपला खर्च आहे.
हां, अ, गिरणीमध्ये जातो तिथे.
म्हणजे मी बोलते ना एकशे वीस ते तीस रुपये काढा एक किलोवरती, तर तेवढा तर पाहिजेच ना आपल्याला मिळायला.
हां, तर एवढे मिळतात आम्हाला माहिती आहेत आम्हाला, आणि आम्हाला माहिती आहे का कमी मिळतात. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, पैसा काय आपण आयुष्यभर कमवणार आहोत, पण माणुसकी कमवणं खूप महत्त्वाचं आहे. जर आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतो तर ती क्वालिटी देणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही?
आणि ज्याने ज्याने आपला मसाला यूज केलाय, जे करताय त्यांना माहिती आहे की क्वालिटी काय आहे आपल्या मसाल्याची.
हम्म.
क्वालिटी आणि टेस्ट खूप इम्पॉर्टंट असते. तुम्ही मार्केटमध्ये गेले तुम्हाला पाचशे रुपयेपासून स्टार्टिंग असेल आगरी मसाला, पण तो मसाला आणि आमचा मसाला घेऊन एकदा ट्राय करा, तुम्हाला फरक दिसेल.
आगरी मसाला कसा आहे माहिती आहे का तुम्हाला, टेस्ट का त्याच्यामध्ये दोन दोन्यामध्ये डिफरंट भेटेल माहिती आहे का? कारण आगरी मसाला तेवीस मसाल्यापासून बनला जातोय आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला जो आता आपला ब्रँड आहे हा आम्ही बत्तीस मसाल्यापासून बनवला जातोय.
बत्तीस मसाले आणि त्याच्यात जे नऊ आम्ही इन्ग्रेडियंट घेतले ते सिक्रेट आहे, कारण कोणालाही माहिती नाही हे को आम्ही काय काय त्याच्यात ॲड केलेलं आहे ते, आणि आम्ही शेअर पण नाही करणार.
हा, <laughs>
आणि एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही मागवा आणि बघा टेस्ट आणि कलर इतकं भारी अप्रतिम येईल ना की तुम्ही नेक्स्ट टाइम पण माझ्याकडूनच मागवणार.
दोन दिवसात तयार होणार आहे नवीन मसाला, तर नक्की ऑर्डर करा.
हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.